प्रेमाच्या नावाखाली रुपालीनं अय्याशीचा मार्ग धरला. मात्र या मार्गामध्ये फुलासारखी दोन गोंडस मुलं आणि सोन्यासारखा संसार तिला सोडावा लागला. मात्र या मार्गामध्ये पतीचा बळी द्यावा लागला आणि फुलासारख्या दोन गोंडस मुलांना अनाथ बनवावं लागलं. ही रिअल स्टोरी आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली. आमदनी आठ आणि खर्चा रुपया असा असेल तर संसाराचे लवकरच तीन तेरा होतात. ही बाब ज्याला कळते तोच सुधारतो. परंतु काही लोकांमध्ये स्वतःच्या सुखापेक्षा कुणीच मोठं नसतं. या कल्पनेमुळे संसारामध्ये कधीच एकसारखेपणा राहत नसतो, तर अशा संसाराची राख रांगोळी होत असते. पण त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. असाच काहीसं घडलंय छत्रपती संभाजीनगरमधील सिडकोमध्ये राहणाऱ्या रुपाली गणेश दराखे या विवाहितेच्या बाबतीत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर एस प्राईमला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. गणेश दराखे आणि पत्नी रुपाली दराखे यांचं लग्न झालं आणि हे दाम्पत्य सिडको भागात राहण्यास आलं. रुपाली ही सुरुवातीपासूनच आयशारामची जिंदगी घालवण्याची तिचं स्वप्न होते. परंतु नवरा गणेश हा सिडकोमध्येच मिस्त्रीचं काम करून आपल्या संसाराचा गाडा हाकत होता. या कामातून तो संसाराची चाके व्यवस्थित चालत होता. मात्र पत्नी रुपालीचे रंगबिरंगी नखरे पुरवू शकत नव्हता. याच गोष्टीतून या नवरा बायकोमध्ये नेहमी वाद व्हायचे. अशा वादातून त्यांना दोन मुलं देखील झाली. त्यामुळे पती गणेश हा जास्त काम करू लागला. त्यामुळे तो रुपालीला वेळ देऊ शकत नव्हता. यातूनच दोघात भांडण होऊ लागलं. अशा त्या दोघांनीही विभक्त राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे रुपाली ही नवऱ्याला सोडून माहेरकडे एकटीच रूम करून राहू लागली. या दरम्यान तिच्या मावस बहिणीचा दीर सुपडू गायकवाड याच्यासोबत संपर्क आला आणि दोघंही एकमेकाच्या प्रेमात पडले. सुपडू हा जेसीबी चालक असून तो जळगावच्या पाचोऱ्यातील कुराड गावात रहिवासी आहे. इकडे रुपाली एकटीच असल्याने ना धाक ना दरारा, कधीही कुठेही ती आपल्या प्रियकरासोबत जाऊ लागली. ही तिला लागलेली सवय होती. मात्र काही दिवसामध्ये पती गणेशने आपली जागा विकली आणि याचे सुमारे पंचवीस लाख रुपये आले. त्यामुळे त्याने पुन्हा पत्नी रुपालीला आपण सुखाचा संसार करू म्हणून घेऊन आला. मात्र पैशाने तिचे डोळे फिरले आणि प्रियकराच्या शरीर सुखासाठी व्याकुळ झालेल्या रुपालीने थेट नवऱ्याला जीवे मारण्याचा घाट घातला. प्रियकराने पैशाच्या लालसेत येऊन त्याने पुढे गणेशला मारण्यासाठी सुपारी दिली. यामध्ये जळगावचे तीन मारेकऱ्यांनी त्याच्यावर वाच ठेवून तो पहाटे कामाला निघाला असता या आरोपीने पती गणेशला धरून मोकळ्या मैदानात गळा चिरून फेकून दिले. पहाटे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांनी पोलिसांना खबर देऊन कळवले.
पोलिसांनी प्रथम मृतदेहाची ओळख पटवली, मग त्यांनी पत्नी रुपालीला ताब्यात घेत त्याची लव्ह स्टोरी तपासली. त्यानंतर लगेच तिचा प्रियकर सुपडू गायकवाड याला त्याच्या गावातून ताब्यात घेत दोघांची पोलीस स्टेशनमध्ये फटाके उडवत तपास केला. त्यावेळी या सर्व प्रकार या दोघांनी ओकला आणि गुन्हा कबूल करत मारेकऱ्यांची नावे सांगितली. खरं तर संसारामध्ये केवळ पैसा महत्त्वाचा नसतो, तर वैचारिकता महत्त्वाची असते, तेव्हा संसार मोठा होतो.